नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेतच असणार आहे. तुमच्या सर्वांचं anvi bansode या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपल्या चॅनल पेजवर जावा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन नोटिफिकेशन असेच तुम्हाला येत राहतील. तर तुम्ही थंबनेल वाचलाच असेल की आपला ऑनलाईन ट्रायपॉड आलेला आहे. खूप स्वस्त आणि मस्त रील्स बनवण्यासाठी आणि व्लॉग बनवण्यासाठी एकदम परफेक्ट ट्रायपॉड आहे. तर आज मी ह्याचा खास व्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मी आज शेतात का व्लॉग शूट करत आहे, कारण की आमच्या घरात जरा फॅमिली मोठी आहे, तर सगळेजण घरात आहे, सुट्टी आहे, निवांत बसलेले आहेत. त्याच्यामुळे मी खास मोटर चालू करायला आली होती विहिरीत पाण्याचा सातपा करण्यासाठी. तर मी इथेच ब्लॉग शूट करत आहे मंडळी. चला तर जास्त वेळ न घेता मी तुम्हाला ट्रायपॉड दाखवते. चला मंडळी, तर तुम्हाला मी पहिला आपला जुना ट्रायपॉड दाखवते, कसा होता माझा जुना ट्रायपॉड. तर ह्याला सेल्फी स्टिक पण म्हणतात आणि मोबाईल स्टँड एकदम परफेक्ट होता. मला ह्याचा चांगला यूज करता येत होता, बघू शकता असा. आणि हे बघा, इथं तुम्ही मोबाईल अडकवू पण शकत होता आणि असं मोबाईल उभा करायचा आणि हे फिटिंग करण्यासाठी होतं किंवा हे ढिल्लं करण्यासाठी, हे बघा असं, ठीक आहे. तर असं, तर मला ह्याचा खूप उपयोग पडत होता. तर मी हे खुर्चीवर वगैरे ठेवून ह्याचा यूज करत होते. खूप छान, स्वस्त आणि मस्त. तर मी हा मीशोवरून मागवला होता, फक्त आणि फक्त 150 रुपयेमध्ये मीशोवरून. खूप छान मस्त आहे. ह्याचं स्टील पण बघू शकता, एकदम मस्त आहे. तर हा खराब झाला सध्या, अन्वीने खराब केलं. हे बघा, हे जे स्टँड असतात ना, हे बघा, हे असं तुटलेले आहे, तर माझ्या बाळाने खराब केला आहे. तर हा पहिला सेल्फी स्टिक मोबाईल स्टँड म्हणू शकता तुम्ही, खूप स्वस्त आणि मस्त. तर बघू शकता मंडळी, दुसरा ट्रायपॉड मी ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. तर कसा आहे मला माहीत नाही आहे, मी तुम्हाला दाखवते. म्हणजे छान मला मस्त दिसतोय. तर हे बघा, हे असं काढायचं, ह्याचा वापर हे बघा असं काढायचं आणि हे फिट करायचं. तर मी पटापटा पहिला फिट करून घेते व्यवस्थित. हे बघा असं बघा. तर खरंच मस्त आहे, मला तर मस्तच वाटायला लागलाय. ॲमेझॉनवरून मागवले, हे जे आधीचं दाखवलेलं मिशोवरून मागवलं होतं, मिशोवरून खूप मस्त होता. तर हा हे बघा, तुम्हाला जेवढा हाईट पाहिजे तेवढ्या हाईटचा आहे हे. आणि हे असं आतमध्ये बाहेर करण्यासाठी आहे हे. बंद करा ना. तर हे जी साईज तुम्ही कमी जास्त पण करू शकता. आता मी कम केलेलं आहे. तर हे बघा, हे असं ढिल्लं होतं, म्हणजे हे बघा, तुम्ही असं मोबाईल कुठे पण फिरवू शकता, व्यवस्थित ॲडजस्टमेंट करू शकता. आता मी रील्स बनवण्यासाठी हे बघा, ह्याच्यात मोबाईल अडकवायचा असा. तर आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा फिटिंग बसतो हा मोबाईल व्यवस्थित. आणि नंतर इथून हे बघा असं फिटिंग करायचा.
तर असा फिट्ट बसतो, म्हणजे हालत पण नाही. ओके, आणि जर तुम्हाला अजून थोडासा वाढवायचा असेल तर बघा पुढे आपल्याला एवढं दिलेलं आहे स्टँड, तर हे बघा फिट करून घ्यायचं. नाही पाहिजे असेल तर अजून ढिलं करून सोडायचं, तर हे असं आतमध्ये जाणार, बघू शकता. बंद करा. तर ह्याच्यानी तुम्ही गोल फिरवून व्यवस्थित ॲडजस्टमेंट करू शकता. आणि तुम्हाला हे फिरवायचं असेल ना तर ह्याच्यासाठी हे बघा हे आहे, हे बघा असं, हे बघा, तर हे गोल गोल फिरलं जातं. तर व्यवस्थित गोल करायचं आणि व्यवस्थित बसवायचं. जर तुम्हाला ढिलं वाटत असेल तर ह्याचा हा वापर आहे ह्याचा. आणि हे तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता, हे बघा असं वर खाली असं करू शकता ह्याचा वापर. तर तुम्ही ह्याचा वापर बसून तर बसून तुम्ही रील्स बनवू शकता, उभारून रील्स बनवू शकता, vlog शूटिंग करू शकता. खूप मस्त आहे ह्याचा वापर. तर हे बघा मी रील्स बनवण्यासाठी बसून असं केलेलं आहे. जर तुम्हाला vlog शूट करायचं असेल तर हे असं ढिल्लं करायचं आणि असं करायचं, बस संपला विषय. बघा ओके, तर खूप स्वस्त आणि मस्त आहे, ॲमेझॉनवरून मागवलेला आहे. तर मी तुम्हाला ह्याची प्राईस पण दाखवते एकदम. हे बघा 799 ह्याची प्राईस आहे, म्हणजे 800 रुपयेमध्ये आपल्याला पडलेला आहे. तर हा जुना सेल्फी स्टिक म्हणजे जुना आपल्याला tripod 150 रुपये मीशोवरून आणि हा tripod आपल्याला 800 रुपयेमध्ये पडलेला आहे. तर खरं खूप मस्त आहे, मी ह्याचा यूज केलेला आहे, तर तुम्हीही करा आणि आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. Bye bye.